अनेक विकासाच्या कामाच्या संदर्भामध्ये लातूरचे काही अधिकारी, मतदारसंघातले दोन्ही तालुक्यातले अधिकारी या ठिकाणी बोलून घेतलं. मागं दिलेल्या मंजुऱ्याच्या कामाची काय स्थिती आहे, त्याला काही निधी लागणार आहे का, नवीन काही प्रपोजल आहेत, काही त्यांच्या मनामध्ये काही कल्पना असतात त्या कल्पना, अशा प्रकारच्या सगळ्या विषयाचा आढावा आणि विकासाला गती देण्यासाठी ही बैठक आयोजित केली होती.
साहेब, ज्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढली ते म्हणजे अंतेश्वरचं पाणी आणि
आता काय करू त्याच्यावर राजकारण वगैरे
ठीक ठीक
बरं साहेब, राज्यात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जे काही कामं आहे ते बऱ्याच ठिकाणी अर्धवट किंवा खोळंबलेले दिसत आहे.
कट करा. हो,
त्याचं
हां,
ते त्याचा आढावा घेतला आहे आम्ही. साधारणतः 100पेक्षा अधिक कामं आहेत, 54 कामं पूर्ण झालेले आहेत, बाकीचे उर्वरित कामं आहेत, कोणी महिन्यात करतो, कोणी 2 महिन्यात करतो, म्हणून राहिलेले कामं देखील या महिना दीड महिन्यामध्ये पूर्ण करणार आहोत.
कबल
सर, शेतकरी कर्जमाफीच्या बाबतीत काय सांगणार?
नेत्यांनी बोलल्यावर आपण काय बोलावं, नेत्यांनी सांगितले की एकदा काय करायचे आहे, पण थोडा वेळ लागणार आहे. काय नेत्यांनी स्वतः सांगितले ना, मुख्यमंत्री महोदयाने सांगितले, दादाने सांगितले, म्हणून अजून मी कसा खाल्ल्या कार्यकर्त्याने अधिक काय बोलायची आवश्यकता आहे.
शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आंबा पिकांचं, त्याच्याबद्दल काय निर्णय आहे?
ते आपण जाऊन तुम्ही होतात, भेटी दिल्या, जिल्हाधिकारी महोदयांनी देखील सांगितले त्या ठिकाणी की बा पंचनामे करा, घराचं नुकसान झालं आहे, पत्र उडून गेले आहेत, आंब्याचं नुकसान झालं आहे, झाडं उपडून पडले आहेत, त्याप्रमाणे आता पंचनामे केले, त्याची सगळी माहिती घेतील, शासनाकडे पाठवली जाईल आणि त्याच्यावर त्यांना योग्य ती न्याय मिळेल त्यांना.
बरं साहेब, ज्या इमारतीमध्ये आहोत आपण, करोडो रुपयांची इमारत उभा करून आजही लोकांना पायऱ्यावरून चढावं लागते, लिफ्टमध्ये त्याच्यामध्ये लिफ्टची सोय नाही असं लोक म्हणत आहेत.
हो, नाही नाही, लिफ्टची ऑर्डर दिलेली आहे, काम करायला थोडासा वेळ लागेल. एक पुढच्या बैठकीला लिफ्ट तयार होते, या पुढच्या वेळेस तुम्हाला लिफ्टमध्ये घेऊन जाऊ गायकवाड साहेब, लिफ्टमध्ये तुम्हाला घेऊन जाऊ.
धन्यवाद साहेब.
हां, दिलाय ऑर्डर, पैसे नव्हते ना, पैसे नसल्यामुळे तरतूद करावी लागली, तरतूद झाली उशिरा थोडीशी, ऑर्डर दिली आहे, आता एक एक पार्ट आणून बसलो आहे ते. पुढच्या वेळेस पहिला सुरू टीम तुम्हाला बरी पाठवतो.